रेड कास्ट्यूम आणि मोहन शिवाजी Patil Kolhapur शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम आपण
रांग आणि दुसरी रांग ही व्ही I P स्टेजवरची महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, आमदार,
माती आखाडा
तयार होऊन मॅट जवळ यायचं आहे.
खासदार यांच्याकरता राखीव आहे.
माती आखाडा क्रमांक एक वर भारत होळकर अहिल्यानगरचा पैलवान आहे, लाल फीत धारण केलेला, आणि दत्तात्रय खोत सांगली.
आदरणीय माऊली सायकर आणि अमृत कामते नगरसेवक, कृपया आपण क्रमांक एकच्या स्टेजवरती जावं.
एक तगडी कुस्ती माती आखाडा क्रमांक एक वर लागलेली आहे.
सर्वांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे.
कोण बनणार सत्त्याण्णव किलो वजन गटातला कांस्य पदकाचा मानकरी याचा फैसला आपल्या सर्वांच्या साक्षीने होतोय.
देशाचे नेते या सोहळ्याचे प्रमुख अतिथी आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब कर्जतच्या दिशेने निघालेले आहेत. अगदी थोड्याच वेळामध्ये त्यांचं आगमन होईल.
काय कुस्ती चालू, एकच फाईट आणि वातावरण टाईट अशी कुस्ती माती आखाड्यावर चालू आहे.
महाराष्ट्र केसरी पैलवान गोरखजी सकत सरत यांचा सन्मान माफ करा इथे होत आहे. त्यांचा सन्मान करण्यासाठी आणि समोरच्या बाजूच्या स्टेजवरती उपमहाराष्ट्र केसरी या सर्वांचे सन्मान होत आहेत.
या स्पर्धेसाठी महाराष्ट्र केसरी रुस्तम हिंद केसरी पैलवान अमोलजी बुचडे पुणे मारुंजे उपस्थित झालेले आहेत.
चार झिरो स्कोर आहे चालू कुस्तीचा.
आपलं हार्दिक स्वागत आहे.
अहिल्यानगरचा भारत होळकर चार गुण आणि दत्तात्रय खोत सांगली झिरो असा स्कोर आहे.
दोन हजार सहा सालचे महाराष्ट्र केसरी अमोलजी बुचडे,
सहा झिरो न कुस्ती चालू आहे. भारंदाज मारण्याचा प्रयत्न भारतचा,
ॲडव्होकेट अभिषेकजी दांडे, ॲडव्होकेट शुभमजी दांडे, ॲडव्होकेट संग्राम बालवडकर उपस्थित आहेत. त्या त्रिमूर्तींचं हार्दिक स्वागत आहे.
अहिल्यानगरचा शहाऐंशी किलोचा गादी विभागाचा ब्रॉन्झ पदकाचा हर्षवर्धन अहिल्यानगर, आपण कृपया हा माईकशी संपर्क साधायचा.
हो आठ झिरो स्कोर न कुस्ती चालू आहे.
हर्षवर्धन पटाडे आहे काय काय अहिल्यानगरचा पैलवान आहे.
जिल्हा परिषद सदस्य आदरणीय पैलवान सतीशबाबा शिंदे यांचं आगमन होत आहे.
याला म्हणतात कुस्ती.
हार्दिक हार्दिक स्वागत. आदरणीय आबांना विनंती आहे पुढे यावं आणि स्थानबद्ध व्हावं. जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय पैलवान सतीशबाबा शिंदे आष्टी बीड यांचं आगमन झालं.
पैलवान हे एक मनुष्यधन आहे, म्हणून प्रत्येकाने एक घरात तयार केलं पाहिजे.
हार्दिक हार्दिक स्वागत.
बघा कसा डाव करतात, परती डाव.
पहिल्या रांगेमध्ये जे मान्यवर आहेत, नेमप्लेट आहे, पाठीमागं नाव टाकण्यात आलेलं आहे, तीच व्यक्ती बसा. आमदार, खासदार, अजून अनेक मान्यवर मंडळी इथे यायचे आहेत. कृपया आपण थोडी दक्षता घ्यावी. ज्यांची नेम प्लेट अर्थात नाव त्या जागेवरती टाकण्यात आलेलं आहे त्यांनी तिथे स्थानापन्न व्हा.
आणि पंचांचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये भारत होळकर अहिल्यानगरचा पैलवान सत्त्याण्णव किलो वजन गटामध्ये
हॅलो, गेटवर जरा
आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक
कांस्य पदकाचा
विनंती आहे,
कोच, कर्जत तालुक्याचे
मानकरी ठरलेला आहे.
पुणे शहर तालीम संघाचे अध्यक्ष विजय काका बराटे गेटवर आहेत, त्यांना जरा आत सोडा कृपया.
भूषण शबनम शेख यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
विजय काका बराटे,
हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांचाही सन्मान केला जातोय.
सिक्युरिटी सिक्युरिटीला विनंती आहे,
मी शबनम विनंती करतो, सन्मान घेण्यासाठी आपण पुढे यावं.
विजय काका बराटे यांना आत सोडा.
कर्जत तालुका नव्हे तर अहिल्यानगर जिल्ह्याचं भूषण आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक शबनम शेख यांचं आगमन झालेलं आहे. हार्दिक हार्दिक स्वागत.